राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. माणूस स्वतःला वाचवण्यासाठी कुठल्या थराला जाईल ना ते आपण सांगू शकत नाही. बीडमध्ये santosh Deshmukh sarpanch जे आपले होते त्यांची हत्या केली, 2 कोटी रुपये खंडणी मागितली, 32 ते 33 प्रकारचे गुन्हे दाखल आहेत अशी देखील माहिती मिळते. किंवा बीडमधला पूर्ण खास करून परळी भागातला सगळ्या कुणालाही सामान्य माणसाला विचारलं तर तो माणूस त्या व्यक्तीला शिव्या घालतोय, भले कॅमेऱ्यावरती नाही, कारण या व्यक्तीची दहशतच एवढी आहे की या माणसाच्याबद्दल कॅमेऱ्यावरती बोलायला देखील कोण तयार नाही. ह्याचे कार्यकर्ते किंवा ह्याचे ठेवलेले गुंड बीडमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवाराला आणि उमेदवारासोबत असणाऱ्या पोलीस बॉडीगार्डला एंट्रीच्या आतमध्ये जाऊ देत नाहीत. म्हणजे हे पूर्णच्या पूर्ण बूथ कॅप्चरिंग करतात, ताब्यात घेतात, स्वतःहून आधार कार्ड घेतात, वोटिंग कार्ड घेतात आणि तिथं जाऊन मतदान स्वतःहून करतात. त्यांना फक्त शाई लावून देतात ज्याचं नाव आहे त्याचं. मेलेल्या लोकांचं मतदान करतात परळीमध्ये, 1400 का कितीतरी लोकांचं मेलेले ते लोकं, त्यांचं बोगस मतदान होतं परळीमध्ये. कुठल्याही व्यावसायिक नसताना, कुठलाही उद्योजक नसताना, उद्योगपती नसताना 1500 कोटी रुपयांची प्रॉपर्टी जमा करणारा मुलगा आणि या मुलाला वाचवण्यासाठी आता स्वतःच्या माता माऊली आलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, विषय काय नीट समजून घ्या. बीडमधून विषय आहे परळीच्या म्हणजे की आपल्या केज पोलीस स्टेशनच्या समोर walmik karad यांच्या आई ह्या उपोषणाला बसलेले आहेत. माझा मुलगा हा निर्दोष आहे, माझ्या मुलाला लवकरात लवकर तुम्ही सोडा, या कारणासाठी त्यांच्या मातोश्री या उपोषणासाठी बसलेत. खरं सांगतो, मनापासून सांगतो, त्या मायमाऊलीची याच्यामध्ये काहीही चूक नाही. त्या बिचारीला त्या ठिकाणी कोणीतरी आणलं गेलंय, त्या बिचारीला कोणीतरी सांगितलंय की तुम्ही तिथं जाऊन बसा आणि तुम्ही अशा अशा प्रकारची मागणी करा. का बोलतो मी तुम्हाला, कारण एका TV9च्या पत्रकाराने प्रश्न विचारला की walmik karad जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तर पाठीमागून कोणीतरी त्या आईला शिकवत होतं किंवा सांगत होतं की हे खोटे म्हणून बोला, हे खोटे खोटे. अरे इतक्या खालच्या दर्जाला जाता तुम्ही, इतकी नीच लोकं असाल असं वाटलं देखील नव्हतं. स्वतःला वाचवण्यासाठी आपल्या आईला मैदानात उतरवता. 70-75 वर्षाची ती बिचारी आई, आणि कुठल्या आईला नाही वाटत की आपला मुलगा हा चांगला आहे.
जर तुम्हाला या आईच्या अश्रूवरती जर तुम्हाला काय बोलायचं असेल आणि ह्या आईचे अश्रू बघून जर तुमच्या डोळ्यामध्ये पाणी फुटत असेल तर त्या संतोष देशमुखांच्या आईचे अश्रू कोणी बघणार? त्याही आईला वाटत असेल ना की माझा मुलगा गेला, माझा एकुलता एक मुलगा होता. म्हणजे त्या आई बोलत होत्या ज्या वेळेला हा सगळे नवीन नवीन हा घटनाक्रम होता, त्या आता तर त्या बोलत नाहीत मीडियासमोर, परंतु नवीन नवीन हा घटनाक्रम असताना त्या बोलायच्या की माझा एक मुलगा, एका मुलाने फोन नाही उचलला तर मी दुसऱ्या मुलाला फोन करून विचारायची की बाबा कुठे तू, आता माझ्या दुसऱ्या मुलाने फोन नाही उचलला तर मी कोणाला फोन करू. आणि इतकी वाईट आणि इतकी गंभीर परिस्थिती असताना तुम्हाला त्या आईच्या डोळ्यातले अश्रू नाही दिसले, जे आता ह्या आईच्या डोळ्यातले अश्रू बघून ह्यांचे नद्या वाहायला लागलेले आहेत पूर्ण अश्रूंच्या. अरे किती खालच्या थराला जाल, किती नीच दर्जाचं तुम्ही राजकारण करताय आणि कुठल्या घरामध्ये राजकारण, आईसोबत राजकारण करताय. आईला तरी सोडा या सगळ्या गोष्टीमधून, तुम्ही दुसऱ्यांच्या आईंना बहिणींना सोडलंच नाही आहे, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या तर आईला सोडा या गोष्टीतून. बरं, आईंना आज का बसवलंय? या समाजसेवकांची आज 14 दिवसाची जी पोलीस कस्टडी दिली होती ही संपणार आहे. चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला, आज त्याला kej nyayalay मध्ये घेऊन जाणार आहेत आणि पोलीस कस्टडी परत मिळणार नाही, तुम्हाला सांगून ठेवतो. न्यायालयीन कोठडी देतील. अहो या केसमध्ये सरकारी वकील हजर नाही आहेत, राहत नाहीत, उभे नाही राहत. सरकारी वकील पळून जातात, गायब होतात, इवन त्यांना गायब केलं जातं. सरकार जे डोळ्यावरती दगडांचा चष्मा घालून जे झोपलेलं आहे ना, हा चष्मा तुमच्यात एक दिवशी घुसल, त्यावेळेला तुम्हाला या सगळ्या गोष्टींना जागेल. इतकं निष्ठूर, इतकं काय बोलणार या सरकारला. आपण वाट बघूया, पण माझी शक्यता अशी आहे, मला असं वाटते की walmik karad ला आज न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवतील, पोलीस कस्टडी त्यांच्याकडनं संपून जाईल आज, मला वाटते. विष्णू चाटेंचा अनुभव घेतला तर, अहो विष्णू चाटे छोटा छोटा प्यादा आहे, walmik karad लय मोठे आका आहेत, म्हणजे विष्णू चाटेंच्या लेवलला. विष्णू चाटेला तुम्ही न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवली तर वाल्मिक कराडांना का नाही पाठवणार? 100% पाठवणार. बघू आपण काय होते ते. तत्पुरती तुम्हाला एवढं सांगतो की वाल्मिक कराडांनी अत्यंत खालच्या लेवलचं राजकारण केलेलं आहे. मग त्यांनी केलं असेल की त्यांच्या ते आहेत सगळे त्या कार्यकर्त्यांनी केलेले, त्यांच्या लोकांनी केलेलं आहे ते सगळं. आईनं पोलीस स्टेशनला आणून बसवलं आहे. बाबा जर इतकंच आईचं तुम्हाला काय वाटत असेल ना, हे dhananjay munde साहेब आपले मंत्री असतानाच, एकनाथ शिंदे साहेब मंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेला त्या बदलापूरमधल्या केसमध्ये आरोपी असलेल्या आपल्या अक्षय शिंदे नावाच्या एका मुलाची तुम्ही गोळ्या घालून हत्या केली आणि त्याला एन्काउंटरचं नाव दिलं. का तर तुम्हाला निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या होत्या आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या.
आणि जर ती हत्या नसून तो एन्काउंटर होता तर त्याही आईला वाटत होती की माझा अक्षय निर्दोष आहे. तुम्ही त्या आईचं बोलणं देखील बंद केलं, मीडियाला देखील तुम्ही प्रतिबंधित केलं की त्या आईच्या त्या परिवाराची कोणी भाषाही करू नये. अक्षयने जर चुकी केली असेल तर त्याला ती शिक्षा मिळायलाच पाहिजे होती. पण तुम्ही ज्या घाईने म्हणा किंवा ज्या पद्धतीने तुम्ही अक्षयचा एन्काउंटर केला ना, त्याच पद्धतीने तुम्ही या केसमधल्या सगळ्या आरोपींचा एन्काउंटर करून टाका. मरू द्या फाशी बिशी काही नको आम्हाला, सगळ्या आरोपींचा एन्काउंटर करून टाका, जे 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 सापडतील ते. आहे का दम तुमच्यात? नाही आहे. त्याला दम लागतो, कारण पुढे डोळ्यासमोर राजकारण, तुमचं निवडणुका नाहीत, 5 वर्ष तुम्हाला आरामात येतात, म्हणून तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. म्हणून तुम्हाला जितकी लोकं यातून केसमधून जे मोठे मोठे लोक आहेत ते सुटतील तेवढे तुमच्यासाठी फायद्याचे आहे. आणि तुम्ही ते सोडायच्याच पद्धतीने तुम्ही आत्तापर्यंत सुरू केलेले आहेत. का तुम्हाला SIT दुसरी बदलावी लागली? SIT स्थापन केलेली 1 नोव्हेंबरला, 1 जानेवारीला ही SIT पुन्हा गठीत करण्यात आलेली आहे. का? कारण ह्या SITमधले अधिकारी हे संबंधित जे आरोपी आहेत ह्या आरोपीच्या तुकड्यावरती जगणारे आरोपी असल्याचा आरोप केला जातोय. हे यांचे हस्तक होते, ह्यांचे समर्थक होते, पोलीस अधिकाऱ्यांपैकी सांगतो मी तुम्हाला. म्हणून आज त्यांचं नाव काढून दुसरे अधिकारी भरलेत. याचा अर्थ तुम्ही ही गोष्ट मान्य केली की हा ते खरंच आरोपी, ते पोलीस अधिकारी त्यांच्या जवळचे आहेत, त्यांचा आणि त्यांचा चांगला संबंध आहे, त्यामुळे ते चौकशी करणार नाहीत वाल्मिकांची. एक आणखी एक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, पोलिसांना वाल्मिक कराडांची चौकशी करायचीच नाही आहे ना, त्यांची तशी इच्छा आहे. थोडासा प्रेशर आला तेवढ्यापुरतं चौकशी करतात, थोडासा प्रेशर कमी झाला पुन्हा जैसे थे, पुन्हा VIP साहेबांना VIP treatment. लाजा वाटल्या पाहिजे हो, लाजा बिजा यांना ना, निर्लज्ज लोकांना काय असतं माहिती आहे का, अजिबात काय वाटत नाही. ह्यांचा एकच उपाय आहे, सरळ सरळ मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत, सगळ्या मंत्र्यांनी. आणि आमदार काही 288 आमदार आहेत, काय झोपा काढतात का? santosh Deshmukh काय फक्त त्या देशमुख कुटुंबाचाच होता, त्या सुरेश धस आमदारांचाच होता का? तुमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची कुठली घटना घडली तर तुम्ही गप्प बसाल का? कुठल्याही आमदाराला काही सुतक नाही, कुठल्याही मंत्र्याला कुठलाही फरक पडत नाही. सगळे आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने कामं करतायत. आणि ज्या पद्धतीनं आरोपीने संतोष देशमुखांची हत्या एन्जॉय केली त्या पद्धतीनं सगळे आमदार आणि मंत्री आणि मुख्यमंत्री संतोष देशमुखांची हत्या हे एन्जॉय करतायत. सगळे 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 मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, संत्री आणि त्यांचे सगळे आमदार सगळेच्या सगळे संतोष देशमुखांची हत्या एन्जॉय करतात आणि त्याची मलाई खातायत.
आज तुम्ही त्या मातोश्रीला आणलं त्या ठिकाणी, उद्या कोणाला आणणार? अजून कितले कुठले कुठले तुम्ही काय करणार आहेत वाचवण्यासाठी आपल्या एखाद्या स्वतःला? न्यायालयीन कोठडीमध्ये काय काय घडामोडी घडतात आणि Walmik Karadला कुठलं म्हणजे ज्युडिशियल कस्टडी भेटते की PC भेटते, पोलीस कस्टडी भेटते, आपण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. परंतु Walmik Karadंनी स्वतःच्या आईला देखील सोडलं नाही, स्वतःला वाचवण्यासाठी आईला देखील रस्त्यावरती मैदानात उतरवलं आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.